रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, आत्मा कुडीचं लागलं भांडण. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आत्मा कुडीचं लागल भांडण, आत्मा कुडीचं लागल भांडण, आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. कोणाचे घरदार कोणाच्या गाई म्हशी, कोणाच्या घरदार कोणाच्या गाई म्हशी, मरणाच्या वेळी आत्मा चालला उपासी. मरणाच्या वेळी आत्मा चालला उपासी. आत्मा कुडीचे लागल भांडण, आत्मा कुडीचे लागल भांडण, आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. स्वर्गाच्या वाटेन होते विचारपूस, स्वर्गाच्या वाटेन होते विचारपूस, खरं सांगा आत्माराम, खरं सांगा आत्माराम, किती केल्या एकादस. खरं सांगा आत्माराम, किती केल्या एकादस. आत्मा कुडीच लागल भांडण, आत्मा कुडीच लागल भांडण, आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. स्वर्गामध्ये पाप पुण्याच माप, स्वर्गामध्ये पाप पुण्याच माप, खरं सांगा आत्माराम, कुणाला दिला का श्राप. खरं सांगा आत्माराम, कुणाला दिला का श्राप.
आत्मा कुडीच लागलं भांडण, आत्मा कुडीच लागलं भांडण. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. स्वर्गामध्ये आत्मा चालवला एकला, स्वर्गामध्ये आत्मा चालला एकला. अहो थांबा आत्माराम, दाखवा गुरुचा दाखला. अहो थांबा आत्माराम, दाखवा गुरुचा दाखला. आत्मा कुडीच लागल भांडण, आत्मा कुडीच लागल भांडण. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. सरली माझी ओवी, सरलं माझं गाणं. सरली माझी ओवी, सरलं माझं गाणं. तुका म्हणे विठ्ठलाच मुखी घ्यावं हरिनाम. तुका म्हणे विठ्ठलाच मुखी घ्यावं हरिनाम. आत्मा कुडीच लागल भांडण, आत्मा कुडीच लागल भांडण. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून, गेला देहाला सोडून. धन्यवाद.